संगमनेर तालुक्यातील दोन कृषी सेवा केंद्रावर कारवाई केली असल्याची माहिती संगमनेर तालुका कृषी अधिकारी प्रवीण गोसावी यांनी दिली आहे शेतकऱ्यांनी खते व बियाणे घेत असताना त्याची पावती ही घ्यावी असं देखील त्यांनी शेतकऱ्यांना आवाहन केलं आहे तसेच बियाणांची पेरणी करण्या अगोदर त्यांची उगवण चाचणी घ्या असं देखील आवाहन त्यांनी शेतकऱ्यांना केलं आहे तसेच शेतकऱ्यांच्या सेवेसाठी कृषी सेवा केंद्रावरती भरारी पथकाची नेमणूक केली असल्याची माहिती संगमनेर तालुक्याचे कृषी अधिकारी प्रवीण गोसावी यांनी दिली शेतकऱ्यांची पेरणी लवकर होईल कृषी विभागाची काय तयारी केली काय आवाहन करा नमस्कार शेतकरी बंधून यावर्षी स्कायमेटच्या वेदरच्या अंदाजानुसार सरासरी एवढाच पाऊस पडण्याची शक्यता आहे गतवर्षी पावसाचा पा। खंड भरपूर मोठ्या प्रमाणात होता त्यामुळे मागच्या वर्षी लागवडी होऊनही पावसाचा खंड असल्यामुळे उत्पन्नात बऱ्यापैकी घट आली होती परंतु यावर्षी सरासरी एवढाच पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवलेला आहे किंबहुना काही ठिकाणी पावसाची सुरुवात पण चांगल्या ठिकाणी सुरुवात पण झालेली आहे सर्वद्र पाऊस पडत जरी असला तरी पुरेसा वापसा कंडिशन जोपर्यंत होत नाही साध्या सोप्या भाषेमध्ये शंभर मीटर मिलीमीटर पाऊस जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत शेतकरी बंद होऊ नये पेरणीची घाई करू नये या ठिकाणी एवढा पाऊस पडेल त्या ठिकाणी पेरणी करण्यापूर्वी शेतकरी बंद होणे बियाणं खतं किंबहुना कुठलीही निविष्ठा घेता असताना कृषी केंद्रातून पक्की पावती घ्यावी जे आपण घेत आहोत तेच बियाण्यात बियाण्याची खताची किंवा कीटकनाशकाची बॅच नंबर त्याचा कंपनीचं ना नाव हे सर्व त्यात नमूद आहे की नाही याची खात्री करावी आणि पक्के बिल घ्यावे बियाणे घेतल्यानंतर घरगुती बियाणे जर आपण वापरत असेल तर बियाण्याची चाचणी करून घ्यावी किंवा दुकानातून जरी बियाणे घेतले असेल तर त्याची उगवण क्षमता तपासून घ्यावी त्यानंतरच पेरणी करावी पेरणी करण्यापूर्वी बीज प्रक्रिया करावी वीज प्रक्रिया केल्याने पावसाचा खंड ज्यावेळेस असतो त्यावेळेस ते बियाणं चांगल्या प्रकारे उगवतं आणि त्याला कुठल्याही प्रकारची बाधा होत नाही त्याचबरोबर भरारी पथकाची स्थापना आपण कृषी विभागाच्या मार्फत केलेली आहे भरारी पथकामार्फत सर्व कृषी सेवा केंद्र शंभर टक्के आपले कृषी सहायका मार्फत मंडळ कृषी अधिकारी कृषी परीक्षा मार्फत तपासणी पर झालेली आहे या ठिकाणी अनुचित प्रकार घडत आहेत त्याचे प्रस्ताव आपण जिल्हा स्तरावरती निलंबनासाठी पण पाठवलेले आहेत आतापर्यंत दोन कृषी सेवा केंद्रांचे परवाने पण आपण रद्द केलेले आहेत लोकनायक न्यूज